त्रैलोक्याचे पालन करणारे श्रीविष्णू क्षीरसागरात शांतपणे विसावले होते. माता लक्ष्मी त्यांच्या चरणांशी बसून त्यांची सेवा करत होती. माता लक्ष्मी म्हणाल्या, प्रभू, आज माझ्या मनात एक विचित्र शंका उत्पन्न झाली आहे. कृपया तिचे निरसन करून माझे मन शांत करा. विष्णूंनी उत्तर दिले, तू निसंकोच विचार. तुझे समाधान करणे हे माझे कर्तव्य आहे. लक्ष्मी म्हणाल्या, प्रभू, काही स्त्रियांना मातृत्वाचे सौख्य लाभत नाही. गर्भधारणा होऊनसुद्धा गर्भ नष्ट का होतो? कोणते असे पाप आहे जे एखाद्या स्त्रीच्या गर्भवतीपणावर अपायकारक ठरतात? एक माता आपल्या अजन्म्या अपत्याला गमावते तेव्हा तिच्या मनात जी वेदना उठते तिचे खरे कारण काय आहे? विष्णू म्हणाले, या प्रश्नाचे उत्तर मी तुला एका कथेतून देतो. एका सुंदर नगरीत अशोक नावाचा एक सेठ राहत होता. तो अत्यंत श्रीमंत आणि दयाळू होता. त्याला एकच मुलगी होती. तिचे नाव अन्वी होते. ती खूप सुंदर होती. सेठ अशोकने तिचे पालनपोषण मोठ्या लाडाने केले. अन्वी केवळ वडिलांची लाडकी नव्हती, तर संपूर्ण नगरात तिच्या चांगुलपणाची ख्याती होती. कालांतराने सेठ अशोकने अन्वीचे लग्न दुसऱ्या नगरीतील एका प्रतिष्ठित वैश्य कुटुंबातील आदित्यशी लावले. आदित्य देखील सौम्य स्वभावाचा, वडीलधाऱ्यांचा आदर करणारा होता. दोघांचे लग्न थाटात झाले आणि अन्वी आपल्या नव्या संसारात प्रवेश केला. सासरी पोहोचल्यावर सुरुवातीस तिचे स्वागत प्रेमाने झाले. तिची सासू रमाबाई बाहेरून गोड बोलणारी, पण मनाने खूपच लोभी आणि स्वार्थी होती. अन्वी हुंड्यामध्ये भरपूर धन, वस्त्रे आणि गहने घेऊन आली होती. त्यामुळे रमाबाई तिच्याशी सौजन्याने वागत होती. पण ती प्रत्येक वेळी माहेराहून काहीतरी आणण्याची मागणी करत असे. अन्वी आपल्या सासूचे बोलणे ऐकत असे आणि वडिलांकडून गायी, वस्त्रे, धनधान्य इत्यादी मागून घेत असे. सेठ अशोक आपल्या मुलीच्या सुखासाठी हे सर्व विनासंकोच करत होता. पण रमाबाईचा लोभ वाढतच गेला. अन्वीला वाटत होते की तिच्या सासूचे हे खरे प्रेम आहे. तिचा पती आदित्य आईच्या आज्ञेचा गुलाम होता, म्हणून तो कधीच अन्वीच्या बाजूने उभा राहत नसे. वर्ष दोन वर्षे असेच गेले. एक दिवस अन्वीने आपल्या पतीला आणि सासूला सांगितले की ती गर्भवती आहे. ही बातमी ऐकून रमाबाई हर्षविभोर झाली. पण त्याचवेळी तिच्या डोक्यात पुन्हा वस्तूंच्या मागण्या वाढल्या. तिने लगेच अन्वीच्या वडिलांना पत्र पाठवले. पत्रात सोन्याचे अलंकार, वस्त्रे, मिठाई आणि इतर मौल्यवान गोष्टींच्या मागण्या होत्या. सेठ अशोक पुन्हा सर्व मागण्या पूर्ण करून सासरी पोहोचला. तिथे त्याचे आदरातिथ्य झाले. अन्वीसुद्धा त्याला पाहून खूप आनंद झाली. काही दिवस सुखात गेले. अन्वीचा गर्भ वाढू लागला. रमाबाईसुद्धा तिची थोडी काळजी घेऊ लागली, पण हे केवळ बाहेरूनच होतं. पण एक दिवस अचानक काळाने आपले अंधारलेले रूप दाखवले. अन्वीचा गर्भपात झाला. संपूर्ण घरात काळोख पसरला. रमाबाई संतप्त झाली. तिने अन्वीला शिव्यांचा मारा सुरू केला.
तू कोणते पाप केलेस? दुर्भागीण आहेस तू. आपल्या बाळाचा नाश करणारी स्त्री आहेस. तू आमच्या वंशाचा नाश केला आहेस. अन्वी जी दुखात होती तिच्या डोळ्यात पाणी आले. सासूबाई, यात माझा काहीही दोष नाही. हे सर्व माझ्या हातात नव्हते. मी कोणतेही पाप केले नाही. मी निर्दोष आहे. पण रमाबाईच्या मनात दया नव्हती. ती म्हणाली, तू नक्कीच काही पाप केलं आहेस, म्हणून तुझ्या पोटीचं बाळ मरण पावलं. अन्वीचा गर्भपात झाल्यापासून रमाबाईचे वर्तन पूर्णपणे बदलले होते. सकाळपासून रात्रीपर्यंत अन्वीच्या कानांवर सतत टोमणेच पडत. कोणते पाप केलंस तू? स्वतःच्या बाळाला गर्भातच मारलं. तू या घरात पाऊल टाकल्यापासून अशुभच घडतं आहे. अपशकुनी आहेस तू. अन्वी डोळे मिटून सतत ऐकत राहायची. हृदय जळजळीत होतं, पण ओठ बंद राहायचे. ती अनेकदा आपल्या सासूबाईंना समजावण्याचा प्रयत्न करायची. सासूबाई, मला माफ करा, पण खरंच मला काहीही माहीत नाही. मी काहीही चुकीचं केलं नाही. हे का घडलं मलाच कळत नाही. पण रमाबाईची करुणा कधीच जागी झाली नव्हती. ती उलट अन्वीला शापित म्हणायची. तुझ्यासारख्या अपवित्र स्त्रियांचा वंश वाढत नाही. तू घराचा नाश करणारी आहेस. माझ्या मुलाचं नशीब तुझ्यामुळे उद्ध्वस्त झालं. या सर्व प्रकारांमध्ये आदित्य, अन्वीचा पती, पूर्णपणे मूकदर्शक होता. त्याच्या मनात पत्नीबद्दल कधीकधी सहानुभूती उमटायची, पण तो रमाबाईचा गुलाम होता. अन्वीला आता दिवस न दिवस ताणून काम करायला लावलं जाऊ लागलं. सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत ती झाडू, पुसायला, भांडी घासायला, स्वयंपाकाला सगळ्या कामात गुंतलेली असायची. एक दिवस ती पुन्हा गर्भवती असल्याचे लक्षात आले. ही बातमी तिने साशंकेने सासूला सांगितली. रमाबाईच्या चेहऱ्यावर थोडासा आनंद उमटला, पण त्यातसुद्धा संशय मिसळलेला होता. पुन्हा का? यावेळी काय करणार आहेस? परत गर्भ नष्ट करणार? अन्वीने डोळे खाली घातले. ती केवळ म्हणाली, मी यावेळी खूप काळजी घेईन सासूबाई. पण रमाबाईला ते पटत नव्हतं. तिला आता अन्वीवर विश्वासच उरला नव्हता. ती सतत अन्वीला टोमणे मारायची. एका बाळाला खाल्लं आहेस, आता यालासुद्धा वाचवशील याची खात्री नाही. तू घरातली चेटकीण आहेस. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये कथा कशी वाटली ते नक्की सांगा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या वाक्यांनी ती स्वतःलाच दोष देऊ लागली. कदाचित माझंच काहीतरी पाप असेल का, असा विचार तिला सतावू लागला. यावेळी रमाबाईने माहेराला काहीही सांगितले नाही. तिला आता आणखी वस्तू हव्याशा नव्हता, कारण मनात रागच अधिक होता. अन्वी मात्र रोज देवाच्या पाया पडून प्रार्थना करत होती, हे विष्णू, हे प्रभू, मला यावेळेस मातृत्वाचं सुख मिळू दे. मला एक बाळंतीण आई व्हायचं आहे. गर्भ वाढू लागला. अन्वी पुन्हा कामांमध्ये झोकून देण्यात गुंतली. तिच्यावर कोणतीच विशेष काळजी घेतली जात नव्हती. दिवस जात होते आणि 9 महिने संपले. प्रसव वेदना सुरू झाल्या. तिला खोलीत नेण्यात आले. घरातील सर्वजण आतुरतेने बाळाच्या जन्माची वाट बघत होते. पण काही वेळाने सुनेच्या किंकाळ्यानंतर जेव्हा नवजात बाळ बाहेर आले तेव्हा बाळ मृत होतं.
अन्वी हरवली. तिच्या हाती काहीच उरलं नव्हतं. ती एक मृत शरीराला जन्म देऊन सुन्न झाली होती. रमाबाई मात्र आता जास्तच क्रूर झाली. काय म्हटलं होतं मी? ही चेटकीण आहे. हिला बाळच होत नाही. हे तिचं दुसरं पाप आहे. अन्वी रडत होती. प्रभू, मला सांभाळा. मी काय गुन्हा केला आहे? माझं पोट असं रिकामं का झालं? त्या रात्री रमाबाईने निर्णय घेतला. तिने अन्वीला चिडून म्हणाली, तू आता या घरात राहू शकत नाही. तुझं सावट आमच्या घरावर आहे. तुझ्या पायाचा स्पर्शसुद्धा आता वाईट गोष्टी घेऊन येतो. इथून निघून जा, नाहीतर यावेळी फक्त बाळच नाही तर आम्हा सर्वांचं काहीतरी बिघडेल. अन्वी रडत होती. ती म्हणाली, सासूबाई, कृपया मला हाकलू नका. मला कुठे जायचं आहे? माझ्या माहेरच्या दारात मी आता जाऊ शकत नाही. वडिलांचा समाजात अपमान होईल. पतीलाच धरून मी जगते. तुम्ही मला घरातल्या कोपऱ्यात ठेवा, पण घरातून हाकलून देऊ नका. रमाबाईने दार उघडून दिलं आणि तिरस्काराने बोलली, मरायचं असेल तर बाहेर कुठेतरी मर, पण या घरात तुझं पाऊल ठेवू नकोस. ती रात्र अन्वीच्या जीवनातील सर्वात काळोखाची रात्र होती. तिचा पती काहीच बोलला नाही. तो गप्प राहिला. अन्वी अश्रू आणि वेदनेच्या ओघात अंधाऱ्या रस्त्यावर चालू लागली. गाव सोडून ती डोंगर झाडांच्या वाटेने जंगलात प्रवेश केला. त्या जंगलात तिला एक मोठं घनदाट वृक्ष दिसलं. त्याच्यापाशी एक सुंदर आश्रम होता. अन्वी त्या झाडाच्या सावलीत बसली. रडत रडत तिने डोळे मिटले. थोड्या वेळानंतर तिला झोप लागली. मनात विचार होता, हा जन्म कशासाठी? का आई होण्याचं स्वप्न माझ्या नशिबात नाही? काय पाप केलं असेल मी? अन्वीने त्या मोकळ्या आणि काळोख्या जागेला स्वतःचं निवासस्थान मानून घेतलं. ती सकाळी लवकर उठायची, जवळच्या झऱ्यात जाऊन अंघोळ करायची आणि मग त्या आश्रमात बसून ध्यान करायची. काही वेळा तिला वाटायचं, हे आयुष्य जरी कष्टाचं असलं तरी घरातल्या तिरस्कारापेक्षा हे एकाकीपण अधिक शांतिदायक आहे. पण तिच्या मनात अजूनही वेदना होती. मी गर्भातले बाळ गमावले, पण खरंच हे माझ्या पापामुळे घडलं का? अन्वी संध्याकाळी आश्रमात बसली असताना तिथे एक साधू आले. त्यांच्यासोबत एक पांढरी गाय होती. अन्वी म्हणाली, साधू महाराज, आपण कोण आणि इतक्या दूर जंगलात कसे आलात? कृपया माझ्या आश्रमात या. साधू म्हणाले, पुत्री, मी याच दिशेने चाललो होतो आणि या झाडाजवळ थांबलो. पण तू इथे एकटी का आहेस? या वनात दूर गावापासून एक तरुण स्त्री राहते आहे हे पाहून मला आश्चर्य वाटले. अन्वी हात जोडून म्हणाली, हे महात्मन, माझ्या सासरच्या घरातून मला हाकलून दिलं गेलं. मी दोनदा गर्भवती झाले आणि दोन्ही वेळा माझं बाळ गेलं. दुसऱ्यांदा तर जन्म झाल्यानंतरसुद्धा बाळाने डोळे उघडले नाही. सासूबाईने मला चेटकीण, पापिनी म्हणत घराबाहेर काढलं. माझं नशीब इतकं खराब आहे की आता मी कुठेही तोंड दाखवू शकत नाही. साधूंनी तिचं बोलणं शांततेने ऐकलं. मग म्हणाले, हे दुःख नक्कीच खोल आहे, पण तू एकटी नाहीस. तुला यातून मार्ग काढण्यासाठी ज्ञानाची आवश्यकता आहे. साधू म्हणाले, हे बघ, गर्भधारणा केवळ शरीराची क्रिया नाही, ती आत्म्याची यात्रा असते. ज्या घरात स्त्रीच्या पोटी आत्मा जन्म घेतो तिथे विशिष्ट नियम पाळले गेले पाहिजेत.
मी तुला ते नियम सांगतो, तू नीट ऐक. पहिला नियम, मासिक पाळीच्या काळात पतीसोबत कोणत्याही प्रकारचे शारीरिक संबंध ठेवू नये. त्या काळात स्त्री अशुद्ध असते आणि अशा वेळी संबंध केल्यास गर्भ नष्ट होतो. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये कथा कशी वाटली तर नक्की सांगा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दुसरा नियम म्हणजे गर्भवती स्त्रीने नेहमी देवपूजेच्या कार्यात व्यस्त राहावं. तिचं मन आणि वाणी पवित्र असावी. साधूंनी सांगितलेला तिसरा नियम, तिच्या चेहऱ्यावर नेहमी प्रसन्नता असावी. दुःख, ताण आणि संताप हे गर्भावर नकारात्मक परिणाम करतात. चौथा नियम असा होता, गर्भवती स्त्रीने कधीही वाईट वागणाऱ्या, खोटारडेपणा करणाऱ्या स्त्रियांच्या सहवासात कधीही जाऊ नये. यामुळे गर्भावर वाईट परिणाम होतो. पाचवा नियम असा की दुसऱ्यांच्या घरातील अन्न खाणं टाळावं. म्हणजे 9 महिने कोणाच्याही घरातील अन्न खाऊ नये. साधूंनी सांगितलेला सहावा नियम असा की भीतीदायक गोष्टी पाहू नयेत किंवा ऐकूसुद्धा नयेत. सातवा नियम असा होता, फार उष्ण, खारट, तिखट हे पदार्थ खाणे नेहमीच टाळावे. आणि साधू महाराजांनी सांगितलेला आठवा आणि शेवटचा नियम म्हणजे दिवसाचे अन्न पूर्णपणे पचल्याशिवाय दुसऱ्यांदा जेवण खाऊ नये. ती विचारात म्हणाली, मग मी चूक कुठे केली? हे नियम मला माहीतच नव्हते, पण आता मला समजलं आहे की गर्भधारणा ती एक तपश्चर्या आहे. साधू म्हणाले, अगदी बरोबर. आणि म्हणूनच आता तुला माझी एक विनंती आहे. अन्वी म्हणाली, काय महात्मन, काय विनंती आहे? ते म्हणाले, ही गाय, तिला तू तुझ्यासोबत ठेव, तिची सेवा कर. गायीची सेवा केल्याने मातृत्वशक्ती जागृत होते. गायीच्या सात्विकतेमुळे पवित्र ऊर्जा निर्माण होते, जी गर्भधारणेस पूरक असते. रोज सकाळी गायीला चारा दे, तिची काळजी घे आणि विष्णूंची पूजा कर. काही महिन्यातच तुझे जीवन बदललेले तू स्वतः पाहशील. अन्वीने गायीच्या डोक्यावर हात ठेवून तिला मिठी मारली. ती गायीसुद्धा जणू तिला आशीर्वाद देत होती. आणि ते साधू अचानक तिथून गायब झाले. अन्वी म्हणाली, हे साधू महाराज साक्षात भगवान विष्णूच होते. त्या दिवसापासून अन्वीने एक नवा दिनक्रम सुरू केला. ती पहाटे उठायची, गाईला चारा घालायची, झऱ्याचं पाणी आणून गाईच्या पायावर ओतायची. नंतर ती विष्णूची पूजा करत एकाच प्रार्थना करायची, हे प्रभू, मला एक पवित्र आई होण्याचं वरदान दे. ती दररोज गाईला चारा घालायची, तिचं अंग पुसायची, गाईला पाहून मनातल्या गोष्टी बोलायची. गाईची सेवा करताना अन्वीने साधूंनी दिलेले सर्व नियम काटेकोरपणे पाळायला सुरुवात केली. ती पवित्र विचार करत होती, देवाचं नामस्मरण घेत होती, कोणत्याही वाईट गोष्टींपासून दूर राहत होती. तिला आता पुन्हा गर्भधारणेचा विचार करता येईल याचा विश्वास निर्माण होऊ लागला होता. परंतु मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात अजूनही पतीचा चेहरा उमटायचा. आदित्य, तू कुठे असशील? माझी आठवण तुला येत असेल का? त्या रात्री अन्वी सुमारे 4 महिने जंगलात राहिल्यानंतर तिचा पती आदित्य आपल्या घरात झोपलेला होता. त्याच्या मनात अन्वीच्या आठवणी अंधुक होऊ लागल्या होत्या. पण त्या रात्री त्याने एक विलक्षण स्वप्न पाहिलं. स्वप्नात त्याने एका साधूला बघितलं.
ते त्याला म्हणाले, आदित्य, तू एक मोठा अन्याय केला आहेस. ज्यावेळी तुझ्या पत्नीला सर्वाधिक तुझी गरज होती त्यावेळी तू गप्प राहिलास. तुझ्या आईच्या तोंडून निघालेल्या पापयुक्त शब्दांवर तू एका क्षणासाठी सुद्धा प्रश्न उपस्थित केला नाही. अन्वी निर्दोष होती, तरी तिला तू दुःखात ढकललं. आदित्य भयभीत झाला. माफ करा महाराज, पण मी काय करू? माझ्या आईचं वचन. साधू मध्येच बोलले, त्या वचनांमुळे तू एक शुद्ध आत्मा गमावला आहेस. पण अजून वेळ गेलेली नाही. जा आणि अन्वीला शोध. ती जंगलात आहे, तपश्चर्या करत आहे. तिच्या संगतीतच तुझे खरे भाग्य लपले आहे. आदित्य घामाघूम होऊन जागा झाला. त्याच्या हृदयात भीतीसह पश्चातापसुद्धा होता. त्याने लगेच निर्णय घेतला, माझ्या पत्नीने दुःख भोगलं आहे, पण आता मी तिला परत आणणार. आदित्यने अनेक गावं, वाटा आणि डोंगर तुडवले. अखेरीस त्याला एका वृद्ध साधकाकडून माहिती मिळाली. या दिशेच्या जंगलात एक स्त्री एका गायीसोबत राहत आहे. आदित्यने त्या मार्गावरून चालायला सुरुवात केली. जेव्हा तो त्या झाडाजवळ पोहोचला तेव्हा त्याच्या डोळ्यांसमोर अन्वी बसलेली दिसली. ती गायीला ओवाळत होती. हातात दीप घेऊन विष्णूचा जप करत होती. अन्वीने वळून पाहिलं आणि डोळ्यात अश्रू उभे राहिले. ती म्हणाली, तू इथे आलास? आदित्य तिच्यासमोर खाली वाकला आणि म्हणाला, अन्वी, मला माफ कर. माझ्या गप्प राहण्यामुळे तू एकटी पडलीस. मी तुझा अपराधी आहे, पण मला परत तुझ्या आयुष्यात स्थान दे. अन्वी आता एकटी नव्हती. तिचा पतीसुद्धा तिच्यासोबत होता. दोघंही साधूंनी सांगितलेले नियम पाळू लागले. गायीची सेवा, विष्णूची पूजा, सात्विक जीवन हे सगळं दोघांनी मिळून केलं. आदित्य आश्चर्यचकित झाला की त्याची पत्नी आता आत्मविश्वासू आणि अधिक आध्यात्मिक झाली होती. काही महिन्यात अन्वी पुन्हा गर्भवती झाली. तिला वाटत होतं की हे अपत्य तिच्या तपश्चर्येचं फळ आहे. त्या रात्री अन्वीने गायीच्या पायाशी बसून म्हटलं, आई, तुझी सेवा आणि त्या दिव्य साधूंच्या आशीर्वादामुळे मला पुन्हा जीवन मिळालं. पण यावेळी मी कोणतेही पाप करू देणार नाही. हे अपत्य पवित्रतेने जन्म घेईल. अन्वीच्या आयुष्यात आता दिव्य शांती नांदत होती. जंगलातील आश्रमात ती आणि आदित्य गायीची सेवा, देवपूजा आणि सात्विक आहारविहार यामुळे एक प्रकारच्या आध्यात्मिक चैतन्याने भारलेले होते. अन्वीचा चेहरा आता दिवसेंदिवस तेजस्वी होत चालला होता. गर्भाच्या प्रत्येक टप्प्यांवर ती साधू महाराजांनी सांगितलेल्या नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी करत होती. कोणी वाईट बोललं नाही, कोणतीही भीतीदायक गोष्ट नजरेस आली नाही. तिने कधीही शिळं अन्न खाल्लं नाही आणि नेहमी गोड, सौम्य अन्नाचा स्वीकार केला. त्या दिवशी 9 महिने पूर्ण झाले होते. अन्वीच्या शरीराला थकवा जाणवत होता. आदित्य तिच्याजवळ प्रत्येक गरजेसाठी तत्पर होता. तो दररोज फळं आणायचा, गायीसाठी चारा आणायचा आणि आश्रमाच्या स्वच्छतेसाठी झाडंपानं गोळा करायचा. संध्याकाळी अन्वीला प्रसव वेदना सुरू झाल्या. आदित्य घाबरला, पण अन्वी शांत होती. ती म्हणाली, हे क्षण मी अनेक रात्री वाट पाहिली.
मी तयार आहे." गाय तिच्या समोरच उभी होती. काही तासानंतर अन्वीने एका सुंदर पुत्राला जन्म दिला. बाळाच्या मुखातून लगेचच किलबिलाट सुरू झाला. गायीने आनंदाने हंबरडा केला. आदित्यच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो म्हणाला, "हे देवतांनो, हे साधूंनो, ही गाय, हे सगळं बघून आमचं जीवन बदलून गेलं." अन्वीने बाळाला हळूच आपल्या उबदार छातीशी लावून धरलं. दुसऱ्या दिवशी सकाळी अन्वी उठली तर गाय कुठेच नव्हती. आदित्यने सुद्धा साऱ्या आश्रमाभोवती शोध घेतला, पण गायीचा पत्ताच नव्हता. तिची साखळी तशीच होती, पण ती नव्हती. अन्वीच्या मनात लगेच विचार आला, ती गाय सामान्य नव्हती. ती साधू महाराजांनी पाठवलेलं ईश्वरी रूप होतं. तिचं कार्य आता संपलं, म्हणून ती परत गेली. ती झाडाजवळ उभी राहिली. "आई, तुझं ऋण मी कधीही फेडू शकणार नाही. तू माझ्या आयुष्याला आशीर्वाद दिलास." अनेक दिवसांनी अन्वी, आदित्य आणि त्यांचं बाळ तिघंही आपल्या घराकडे परतले. सासरची दारं आता पुन्हा ओळखीची होती. दरवाजा उघडल्यावर रमाबाईच्या डोळ्यांसमोर जे दृश्य आलं, ते पाहून तिच्या डोळ्यातच विश्वास बसला नाही. अन्वीच्या हातात सुंदर बाळ होतं. तिचा चेहरा तेजाने झळकत होता आणि आदित्य तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा होता. रमाबाई म्हणाली, "हे बाळ जिवंत आहे?" अन्वीने मान डोलावली. रमाबाईने पुढे येऊन बाळाच्या गालावर हात ठेवला. तिला प्रश्न पडू लागले, हे कसं घडलं? जिच्यावर मी इतके शाप दिले, तिने आई व्हायचं धाडस कसंच केलं? मग अन्वीने संपूर्ण गोष्ट सांगितली. साधू महाराज, गायीची सेवा, जंगलातील आश्रम आणि गर्भधारणेचे सर्व नियम. रमाबाई म्हणाली, हे शक्य आहे का? त्या गायीच्या सेवेमुळे, सात्विक आहार, हे सगळं केल्यामुळे झालं का? तिच्या मनात आता एकच नवा विचार येत होता, माझ्यासाठी सुद्धा हे शक्य असेल का? त्या रात्री रमाबाई झोपली नाही. तिच्या मनात विचारांचे काहूर होते. जर अन्वीला एवढा लाभ झाला, तर मी त्या साधू महाराजांना शोधले तर मी सुद्धा काहीतरी मागू शकते. दुसऱ्या दिवशी सकाळी ती गुपचूप घरातून निघाली. तिने जंगलात जाण्याचा निर्णय घेतला. तिच्या मनात लालसा होती. ती विचार करत होती, मला सोनं, धन, अमूल्य वस्त्र आणि कदाचित अमरत्व मिळू शकेल. ती त्या झाडाजवळ पोहोचली. दिवसभर वाट पाहत राहिली, पण तिथे ना गायीचा मागमूस ना साधूचं दर्शन झालं. अचानक अंधार दाटला आणि त्या अंधारातून एक भयानक राक्षसी पुढे आली. ती राक्षसी म्हणाली, आज माझ्या भक्षणासाठी विधात्याने एक लालची आत्मा पाठवला आहे. रमाबाई भीतीने थरथर कापू लागली. ती ओरडली, नको, मी चूक मान्य करते. मी अन्वीला त्रास दिला. माझं पाप कबूल आहे. पण राक्षसीचा गोंगाट आता अधिक भीषण झाला. ती म्हणाली, दुसऱ्यांवर खोटे आरोप करणाऱ्यांचे हेच परिणाम असतात. पवित्र आत्म्यांवर शाप देणाऱ्यांना विधीचा क्रोध भोगावा लागतो. तिच्याभोवती दाटलेल्या अंधारातून झपाट्याने पुढे आलेली राक्षसी तिच्यावर तुटून पडली. रमाबाई म्हणत होती, मी अन्वीला त्रास दिला, मी चुकी केली. पण त्या प्रायश्चित्ताचं आता काहीही मोल नव्हतं. राक्षसी म्हणाली, तुझ्यासारख्या लोभी निर्दयी स्त्रींसाठी विधात्याने माझं अस्तित्व दिलं आहे.
तू पवित्र आत्म्यांवर शंका घेतलीस, गर्भवती स्त्रीला घराबाहेर काढलंस आणि तुझ्या वाणीने निर्दोष आत्मा अशुद्ध ठरवलास. आता तुझ्या पापाचा परिपाक वेळ आली आहे. त्या राक्षसीने रमाबाईला उचलून गिळून टाकले. याचवेळी अन्वी आपल्या घरात सकाळी गाभाऱ्यात बसून विष्णूंची पूजा करत होती. तिच्या मनात अचानक बेचैनी निर्माण झाली. तिला काहीतरी अघटित घडल्याची भावना घडली. ती आपल्या पतीला म्हणाली, आदित्य, आई गेल्या आहेत. मला खात्री आहे की त्या जंगलात गेल्या आहेत, पण त्या तशाच परत येणार नाही. आदित्य घाबरला, तुला कसं कळालं? अन्वी म्हणाली, साधू महाराज जे म्हणाले होते ते खरे ठरले. आदित्य म्हणाला, मी जंगलात जाऊन पाहतो. आदित्यने जंगलाची वाट धरली. त्या झाडाजवळ पोहोचल्यावर झाडाखाली त्याला काही फुटकळ वस्त्रांचे तुकडे दिसले. ते त्याच्या आईच्या वस्त्रांशी मिळतेजुळते होते. आणि मग काही पावलांवर एक सुकलेला सांगाडा दिसला. त्याने त्या सांगाड्याच्या गळ्यातील ओळखीची माळ बघितली आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला समजले की ही त्याचीच आई आहे. तो रात्रभर तिथेच बसून राहिला. त्या सांगाड्याला मिठी मारून तो फक्त म्हणत होता, आई, तू का गेलीस? तू का ऐकलं नाहीस अन्वीचं खरं बोलणं? मीच तुला थांबवायला पाहिजे होतं. सकाळी आदित्य घरी परत आला. अन्वी त्याला पाहूनच सगळं समजली. तो म्हणाला, अन्वी, आपली आई गेली. अन्वी म्हणाली, ती त्यांच्या कर्माच्या परिपाकाने गेली, पण माझ्या मनात त्यांच्याविषयी राग नव्हता. आदित्य म्हणाला, तू तिला माफ केलंस? अन्वी म्हणाली, हो, कारण क्षमा करणं हेच खरं मातृत्व धर्म आहे. मला माझ्या पुत्रासाठी राग, द्वेष हे नको आहेत. मला त्याचं भविष्य शुद्ध हवं आहे. क्षीरसागरात लक्ष्मीने हळूच विचारलं, प्रभू, अन्वीला पुत्रप्राप्ती झाली, तिचा तपमार्ग पूर्ण झाला. पण ज्या माता गर्भातच आपलं अपत्य गमावतात त्यांच्या आत्म्यांचं काय? त्या अपूर्ण जन्मांचा मुक्तिमार्ग काय असतो? विष्णूंनी उत्तर दिलं, प्रिये, अशा आत्म्यांसाठी वेगवेगळे उपाय आहेत. मी तुला त्यांचे रहस्य सांगतो. प्रथम, जर स्त्रीचा गर्भपात होतो किंवा गर्भात बाळाचा मृत्यू होतो तर जितक्या महिन्यांचा गर्भ असेल तितक्या दिवसांचं सूतक पाळावं. त्यासाठी कोणतेही श्राद्ध वा विधी करू नयेत. द्वितीय, जर जन्मानंतर लगेच मुंडन संस्कार होण्यापूर्वी बाळ मरण पावलं तर त्याच्या मुक्तीसाठी दुसऱ्या बालकांना दूध व अन्नदान करावं. मित्रांनो, कमेंटमध्ये कथा कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तृतीय, मुंडनानंतर पण 5 वर्षांपूर्वी मृत्यू झाल्यास दाह संस्कार करून दूध आणि गोड अन्नदान केल्याने आत्म्याची मुक्ती होते. चतुर्थ, 5 वर्षांनंतर मृत्यू झाल्यास दाह संस्कारानंतर मातीच्या पात्रात पाणी भरून खिरीचं दान करावं. त्यामुळे आत्म्याला पुनर्जन्माची संधी मिळते. लक्ष्मी म्हणाल्या, प्रभू, हे ज्ञान खूप मोलाचं आहे. यामुळे अनेक मातांना आश्वासक उत्तर मिळेल. विष्णूंनी उत्तर दिलं, देवी, जो या नियमांना समजतो त्याला शांती, संतान आणि मोक्ष या सर्व गोष्टी प्राप्त होतात.
वर्ष सरत गेले. अन्वीच्या जीवनात एक नवा सुवर्णकाळ सुरू झाला होता. तिचा पुत्र आता 5 वर्षांचा झाला होता. तो घरात येणाऱ्या प्रत्येकाशी प्रेमाने वागत असे. घरात आता पुन्हा हास्य, आनंद आणि निखळ समाधान नांदत होते. अन्वी आणि आदित्य गायीच्या सेवेसह विष्णूंची पूजा करत. गावात एकदा चर्चा सुरू झाली. गावातल्या काही स्त्रिया एकदा अन्वीच्या घरी आल्या. त्यांच्या डोळ्यात प्रश्न होते. अन्वी, तुझ्यावर इतकी संकटं आली, दोनदा गर्भपात, सासरी अपमान झाला, पण तरी तू आज इतकी आनंदी, तुझा मुलगा इतका तेजस्वी आहे, हे कसं घडलं? अन्वी म्हणाली, गायीची सेवा आणि शुद्ध जीवनशैली हाच माझा खरा आधार झाला आणि सर्वात मोठं कारण म्हणजे मी क्षमा केली. त्यातील एक वृद्ध स्त्री म्हणाली, म्हणजे जर पाप केलं असेल तर गर्भधारणाच होत नाही? अन्वी म्हणाली, पाप म्हणजे फक्त शरीराने केलेली चूक नव्हे. गर्भवती असताना विचार, वर्तन, बोलणं सगळंच शुद्ध असावं लागतं. गर्भातला जीव फक्त अन्नावर नाही, तर भावनांवर सुद्धा पोचतो. मी जेव्हा हे समजलं तेव्हाच माझ्या आयुष्यातला अंधार दूर झाला. त्या दिवशी गावात अनेक स्त्रियांनी गायीची सेवा करण्यास सुरुवात केली. लक्ष्मी म्हणाल्या, प्रभू, अन्वीच्या जीवनातून संपूर्ण स्त्री जातीस एक मोठं शिक्षण मिळालं आहे. पण हे ज्ञान लोकांपर्यंत पोचवायला तर त्याला सुस्पष्ट उपदेशात रूपात सांगावं लागेल. विष्णूंनी उत्तर दिलं, प्रिये, मी आज हे गर्भधारणेचे रहस्य आणि त्याचा आत्म्याशी असलेलं नातं स्पष्ट सांगतो. 1. जेव्हा स्त्री गर्भधारणेपूर्वी शुद्ध आहार, शुद्ध विचार आणि गायीची सेवा करते, तेव्हा तिच्या गर्भात येणारा जीव उच्च स्तरावर जन्म घेतो. 2. गर्भवती स्त्रीने दुःख, भीती, राग आणि द्वेष यांपासून दूर राहावं. यामुळे गर्भावर परिणाम होतो. आईचे विचार बाळाच्या स्वभावावर खोलवर प्रभाव टाकतात. 3. गर्भधारणेच्या वेळी केलेली साधना स्त्रीच्या आणि भविष्यातील संपूर्ण समाजासाठी पथदर्शक ठरते. 4. जेव्हा गर्भात बाळ मरण पावतो तेव्हा शारीरिक आणि आध्यात्मिक संतुलनसुद्धा जबाबदार असते. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये कथा कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओला तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. 5. प्रत्येक स्त्रीने आपल्या मनाशी प्रामाणिक राहून स्वतःच्या आत्मशुद्धीचा मार्ग निवडावा, कारण मातृत्व ही सर्वात मोठी तपश्चर्या आहे. लक्ष्मीमाता नम्रतेने म्हणाल्या, प्रभू, या ज्ञानाने हजारो मातांचे जीवन उजळणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.